नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळं बाहेर कुठं जाता आलं नाही, त्यामुळे एखादा नवीन व्हिडिओ, व्लॉग व्हिडिओ तुम्हाला दाखवता आला नाही. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका विषयावर चर्चा करू. अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा आहे. ती चर्चा म्हणजे अशी की लहान मुलांना मोबाईल वापरून द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे. मित्रांनो, आज आपण जे धावपळ करतो, आपण जे कष्ट करतो, एवढं जे सगळ्या जे गोष्टी करतो त्या फक्त आपल्या मुलांसाठी करतो. आणि मग एवढं सगळं असताना जर आपल्या मुलांच्या मनावर जर काही एखाद्या गोष्टीमुळे परिणाम होत असेल तर ती गोष्ट मुलांपासून लांब ठेवलेलीच बरी. आणि ही गोष्ट अतिशय खरी आहे. आता मोबाईलमुळं मुलांच्या मनावर परिणाम होतात हे तुम्हाला माहिती आहे, हे मला माहिती आहे. तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला त्याचे लाखो व्हिडिओ मिळतील की मोबाईलचा मुलांच्या मनावर परिणाम होतोय, खरं आहे. परंतु तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण मी सांगतो. मी बऱ्याच दिवसापासून ऑब्झर्वेशन करतोय. माझ्या लहान भावाचा मुलगा आहे आणि तो मुलगा, त्याचं मी वागण्याची पद्धत पाहतो, त्याचं ऑब्झर्वेशन करतोय. तर जेव्हापासून त्याला मोबाईल वापरण्यासाठी दिला आणि जेव्हा दिलेला आहे तर तेव्हापासून त्या मुलाच्या वागण्या, बोलण्या, चालण्यात थोडासा फरक जाणवतोय. कारण बोलण्यामध्ये चिडचिड, रागरागाने बोलणं, वैतागणं, एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली की मग एखादी काठीबिटी घेऊन हाणायला लागणं मोठ्या माणसांना, काहीतरी विचित्र ॲक्टिव्हिटी तो पोरगा करतोय आणि हे फक्त मोबाईलमुळंच करतोय हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. आता त्याच्या बारीक डिटेल्स म्हणजे तुम्ही म्हणणार की याचं खरंच मोबाईलमुळेच होते कशामुळं, तर त्याचा जर बारकाईनं अभ्यास केला तर तुम्हाला त्याच्या अनेक गोष्टी मोबाईलवरती, यूट्यूबवरती पाहायला मिळतील. तुम्ही ते सर्च करा, अभ्यासा. मला सांगायचं फक्त एवढंच. तर मित्रांनो, खरंच जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर ते जोपर्यंत मुलगं कॉलेजला जात नाही तोपर्यंत त्याला मोबाईल वापरायला देऊच नका. एकदम तुम्हाला खरं सांगतोय. माझी मुलगी जी आहे त्या मुलीला आम्ही आतापर्यंत मोबाईल वापरून दिलाच नाही. त्यामुळं तिच्या बुद्धिमत्ते पण एक शार्पपणा आहे. तिला तिची आठवण, तिला आठवतं पण लगेच, ती कॅच पण करते लगेच शाळेतल्या गोष्टी, शिक्षणातल्या गोष्टी, गणित असन, विज्ञान असन, या सगळ्या विषयामध्ये ती परफेक्ट आहे. आणि हे खरंच माझं बारकाईचं ऑब्झर्वेशन आहे. त्यामुळं तुम्हाला जर पटलं तर गोष्ट लक्षात असू द्या, पण खरंच काही फरक पडत नाही. त्याचे दुष्परिणाम मी तुम्हाला सांगत बसत नाही आणि मी सांगितलेलं तुम्हाला पटणार बी नाही. कारण आपल्याला एक सवय झालेली असते की एखाद्या विषयावरची माहिती जी आहे ती तुम्हाला एखाद्या ज्ञानी, एखाद्या मोठ्या वक्तीने सांगितलं तर ते माणसाला लवकर पटतं. माझ्यासारख्या माणसाने सांगितलं तर तुम्हाला ते लवकर पटणार नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला मी एक गोष्ट सांगू शकतो की माझ्या अनुभवातून तर खरंच मुलांना जोपर्यंत ती मुलं मोठी होत नाहीत, चांगली मॅच्युअर होत नाहीत, जास्तीत जास्त ते 5वी 6वीपर्यंत जात नाहीत. माझं तर म्हणणं आहे 10वीच्या नंतरच मोबाईल द्यायला पाहिजे, पण कमसे कम 7वी 8वीपर्यंत मुलं जात नाहीत तोपर्यंत मोबाईलचा संपर्क मुलांना होऊनच नाही द्यायला पाहिजे. तर आणि जर तुम्ही तसं जर केलं ना, तुम्ही ऑब्झर्वेशन करा, ती मुलं जी ही मनाने भक्कम असतात, ते त्यांच्यामध्ये एक मॅच्युरिटी दिसते, लवकर चिडचिड करीत नाही, ती मुलं शांत असतात आणि बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा शाळेतली त्यांची गुणवत्तासुद्धा ही चांगल्या प्रकारची असते. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच लहान मुलांना मोबाईल वापरायला द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर 1K subscriber पूर्ण होत आहेत आणि आपल्या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ देत असतो, देत राहू. तुमच्या सहकार्याची गरज आहे आणि आपली 1K subscriber लवकरच पूर्ण करा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं जे एक लाईक आहे ते एक लाईक आम्हाला व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतं. तर पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. बाय बाय मित्रांनो.